मित्रांनो, श्रावण महिन्यात या चार वस्तूंचे दान नक्की करा. सगळे शंभर पट आपल्याला परत मिळते. श्रावण महिना हा अगदी पवित्र, पावन आणि शुद्ध महिना मानला जातो. या महिन्यात महादेवाचे पूजन, महादेवाची सेवा आणि महादेवाचा मंत्रजप करण्यात येतो. उपवास केला जातो. परंतु त्यासोबतच धार्मिक कार्य करताना आपण दान धर्म सुद्धा करावे. आता हे खूप लाख मोलाचे दान नसते, परंतु हो, हे केल्याने लाख मोलाचे फळ आपल्याला नक्की मिळतात. मित्रांनो, श्रावण महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात दान, व्रत, उपवास आणि सेवा यांचे फार मोठे महत्त्व असते. श्रावण महिन्यात काही विशिष्ट वस्तूंचे दान केल्यास त्या दानाचे फळ शंभर टक्के अधिक आपल्याला मिळते. आता हे दान कोणते? तर मित्रांनो, यातले पहिले दान आहे ते म्हणजे तांदूळाचे दान. तांदूळ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. गरोदर स्त्रियांना, ब्राह्मणांना किंवा गरजू गरीब व्यक्तींना तांदळाचे दान आपण केल्यास पापांचं शमन होतं आणि ऐश्वर प्राप्ती होते. मित्रांनो, कुठे जर भंडारा किंवा काहीतरी अन्नदानाचे काम सुरू असेल तिथे सुद्धा आपण तांदूळ दान करू शकतो. दुसरी वस्तू आहे जी आपण दान करायची आहे ती आहे तूप, शुद्ध तूप. तूप हे सात्विक आहाराचे प्रतीक आहे. याचे दान केल्यास आरोग्य सुधारते आणि मानसिक शांतता मिळते. तुम्ही हे तूप कोणत्या तरी मंदिराला, गरीब व्यक्तीला किंवा भंडारा कुठेही जेवण सुरू असेल तर तिथे तुम्ही ते दान करू शकतात. तिसरी वस्तू आहे काळे तीळ. काळे तीळ हे पितृदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. याचे दान श्रावणात केल्यास पूर्वज संतुष्ट होतात, पितृ कृपा मिळते व पूर्वजांची जीही अडथळे ते दूर होतात. आता हे काळे तीळ तुम्ही कोणत्याही मंदिरात, पूजा कार्यक्रमात किंवा पक्ष्यांना किंवा कोणत्याही ब्राह्मणाला दान करू शकतात. शेवटची चौथी वस्तू आहे ते म्हणजे कपडे किंवा वस्त्र. आता कपडे आणि वस्त्र तुम्ही साधू संतांना, गरीब व्यक्तींना, ज्यांना खरंच गरज आहे कपड्यांची, त्यांना तुम्ही दान करू शकतात. अशा व्यक्तींना वस्त्राचे दान केल्यास पुण्याची प्राप्ती होते. जन्मो जन्माचे सुख आपल्याला मिळते, कर्माचे दोष कमी होतात आणि घरात सौख्य आणि संपत्ती प्राप्त होते. मित्रांनो, दान करताना मनपूर्वक दान करावे, अहंकार न ठेवता आणि श्रद्धेने ते करावे. सोमवारी, श्रावण सोमवारी किंवा श्रावण पौर्णिमेला हे दान केल्यास अधिक फलदायी मानले जाते. मित्रांनो, दान तपश्च यज्ञश्च न प्रत्याख्यानी कार्यानी, म्हणजे दान, तप व यज्ञ हे कधीच सोडू नयेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की चार वस्तूंचे दान अवश्य करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.